नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी आजी काय करते पहा.
ए, लाव की. लाव.
आजी धरती दारी.
काय कसं नाही घरी बापू कुठं गेला काय आता बंद करा ती काय
नाही चालू ठेवायची.
मग हो होय माझं पाणी पाक कुठून आलं इथं.
चाललंय काम करायचं आमच्या आजीचं.
होय करतोय काम आम्ही. आम्हाला नफा ना तोटा
शेतीत परवडत नाही ना आता.
नाही परवडत.
हा
कोण खाय द्यायचं आम्हाला? नाही परवडू, करावं लागतंय म्हाताऱ्या माणसाला. आवाज घ्या आता.
मित्रांनो, कसं काय ऊस आहे? आता तोड यायची ऊसाला.
बापू राव बघ आता काय करायचं ते. <laughs> लावलंय आता. लावा बा लावा आता काय. अगं बाया बापू आला म्हणतो झालं सगळं गं. नऊ नका म्हणला मागा देतो मागा मी येऊन द्यायचं मागा.
आय काय लावलंय ही?
ही लावलं ही चुनमुनू
काय काय
चुनमुनू शेंगा चुनमुनू शेंगा.
हे वय
हा आता शेंगा तोडा येते ना मग जातात लय पैसे होत्या मग.
भोपळा चुनमुनू भाजी
होय होय लई. अरे भाजीचं तर काय यंदा ह्या बाजू काय झालं का कसं पहिल्या बाजू द्या तीन हो का आता कुठंच नाही
जळून गेले का उन्हाने?
गळून गेली. काय माहिती आता कशाने झालं बन हो. मग काय म्हणते हलवलंच ना आता ते दिवशी नवीन आता नुसतं हलवलं होतं ह्यानी आणि बा खंडोळी टाकली होती आणि बाजू आता या ह्या बाजू काय नवीन आता मी आणि म्हातार म्हणतो लाव तिला हलवलंच नाही.
आता अरे तसं नसतं.
उन्हाने जळून गेली असेल का नाही?
हा मग काय येतं
आता ऊन लय वाढलंय.
ऊन वाजलं बी ना, आता वाजायचं काय खरं. नवना बापूने आणलं एवढी कांदी एक एक भाजी काय बाजारानं तेवढी जरा.
काय भाजी काल
हा जा आता गोंधळ काढा.
आता भाजीला
आता पॅक केलं बाय, पोरं आलं गे बाय, म्हणून तर झाली भाजी भिजवायची. आता काय माहिती हे यायचं म्हणून मोका चांगला झाला.
येऱ्या टाकला काय भाजीला?
होय म्हातारचं नेट होतले टक्क्यात त्या दाणे टक्क्यात त्या दाणे
दिलं टाकून आणि म्हातारं झोपलं
दिलं टाकून. म्हातारा घरी आराम. मी हाय काम कराय, मी चांगली दिसते अजून पळती या. म्हातारा फार वाकलं, मलाच बळ आले, काय करायचं. अरे दूर ते पैसे पानं ठेव रे. तो तो नेलत आहे ना.
नाही, बपरवणीच नेतात पाहणं.
चला आता
दे आमची म्हातारी कडकाडी.
मग कडकडे करूनच पडपंज होतो या. आता त्या पुरी करतात का काम? हा <laughs> इड्याचं बघूला जवळ इड्या टाकला बाजूला.
काय करतात घरात झोपतात ना नुसत्या.
आता झालं काम उन्हाच्या आधी, आता झोपायचं. झोप तरी येते का आता? म्हणजे आला का बरं झालं भिजावली, बरं झालं भिजावली, बाप्पू आला मग भिजावली. नवनाथ तर काय खरं नवनाथचं माघारी येतो म्हणताय. अरे म्हातारा काय आराम पाय दुखला बा माझं का सोपं आहे का?
तर मित्रांनो, आपल्या अशा आजीचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. धन्यवाद.
<laughs>